त्र्याऐंशी लाख नसबंदी, एक लाखांहून अधिक लोकांना तुरुंगवास, माध्यमांची गळचेपी, संविधानाची मोडतोड, हे सगळं ज्या काळात घडलं तो दुर्दैवी काळ म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हाच तो काळा दिवस ज्या दिवशी भारताच्या पवित्र अशा संविधानाची हत्या करण्यात आली. जनतेला मान्य नसलेली आणीबाणी जबरदस्तीने देशात लावली. ही लावण्यामागे होते गांधी कुटुंब आणि त्यांची सत्तेसाठी न संपलेली हाव. दहा जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने इंदिरा गांधींना निवडणुकांमध्ये अफरातफर करून दोषी ठरवले. तसेच कोणतेही पद भूषवण्यास त्यांना रोखले. आपली खुर्ची धोक्यात आहे हे लक्षात येताच इंदिरा गांधींनी षडयंत्र रचून सत्तेचा दुरुपयोग करण्यास सुरुवात केली. एक दोन दिवस नव्हे तर तब्बल एकवीस महिने हाच प्रकार सुरू होता. विरोधकांचा आवाज दडपण्यासाठी त्या काळातील सर्व मोठ्या नेत्यांना तुरुंगात डांबले. जयप्रकाश नारायण, अटल बिहारी वाजपेयी सारख्या नेत्यांना तुरुंगात टाकून सामान्य जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. कोणतीही कायदेशीर कारवाई न करता एक लाख चाळीस हजार लोकांना तुरुंगात टाकले. आणीबाणीची सत्यता सर्वसामान्य जनतेला कळू नये यासाठी माध्यमांवर दबाव टाकून कडक निर्बंध लादले. वर्तमानपत्रे, रेडिओ स्टेशन्स बंद करण्यात आली. इंदिरा गांधींची ही हुकुमशाही इथवर थांबली नाही, तर त्यांची मजल थेट संविधानात फेरफार करण्यापर्यंत गेली. त्यांनी संविधानात अनेक बदल केले. संसदेचे अधिकार वाढवून न्यायालयाचे महत्त्व कमी केले. त्यांनी आपली ताकद वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. हुकुमशाही लादल्यावर सर्वात भयानक गोष्ट म्हणजे जबरदस्तीची नसबंदी करण्यात आली. गावागावातून धरपकड करत अनेक पुरुषांची नसबंदी करण्यात आली. यात अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला. सत्तेच्या लालसेत अंध झालेल्या आणि जनतेला पायाची धूळ समजणे हीच काँग्रेसची प्रवृत्ती आहे. जेव्हा जेव्हा या गांधी कुटुंबाच्या हातात सत्ता आली तेव्हा त्यांनी कायमच सत्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. साम, दाम, दंड, भेद या नीतीचा वापर करून आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. आणीबाणी ही काँग्रेसने देशाच्या लोकशाहीवर लावलेला काळा डाग आहे, जो कायमच जनतेला आठवण करून देईल काँग्रेसच्या हुकुमशाहीची, अत्याचाराची आणि सत्तेच्या भुकेची.